नमस्कार मित्रांनो, My Village My Farm, माझा गाव माझी शेती या चॅनलवर मी आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्याकडे ही एक सीताफळाची बाग आहे आणि याच्यामध्ये फळधारणा झाल्यानंतर मिलीबग किंवा पिट्या ढेकून याचा प्रादुर्भाव होऊ शकतो. मला एक दोन फळावर तो दिसून आला, मी दाखवतो. अशा पद्धतीनं बुडामध्ये जे गवत आहे ते गवत काढून बुडं स्वच्छ करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर इथं जे खालच्या बाजूला गवत आहे त्या गवतावरून झाडाची फांदी जी गवताला स्पर्श करते आहे त्या ठिकाणीसुद्धा गवतावरून ते झाडाच्या फांदीवर फे पिट्या ढेकून जाऊ शकतो, म्हणून तिथलं गवत काढ काढत आहोत. हा ढेकून जमिनीतून वर बुंध्यावरून चढतो, म्हणून बुंध्याला अशा पद्धतीनं चिकटपट्टी लावत आहेत. चिकट भाग बाहेरच्या बाजूला ठेवलेला आहे. हा पहा, प्रत्येक बुंध्याला चिकटपट्टी लावलेली आहे. हे पहा, इकडं इकडं प्रत्येक झाडाच्या बुंध्याला चिकटपट्टी लावण्याचं काम चालू आहे. पहा, हे पहा, याच्यावरून चिकट बाहेरचा भाग असल्यामुळं पिटे ढेकून वर चढत नाही. आम्ही यानंतर हे पहा, हे पहा, इथं मला एका झाडावर पिट्या ढेकूनाची पांढरी बुरशी दिसून आली काल, आणि आज आम्ही हे अशा पद्धतीनं प्राथमिक स्वरूपाची काळजी घेतोय. बघूया, वाढल्यानंतर पुन्हा जैविक व रासायनिक फवारणी करण्याचा विचार करू. तर काल दिसल्याबरोबर आज लगेच आम्ही हे चिकटपट्टी लावत आहे. तर शेतकऱ्यांनी अशी त्वरित काळजी घ्यायला पाहिजे. पाहूया आता आपण पुन्हा मी ते फळ दाख दिसल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आता या झाडाला भरपूर फांद्या आहेत आणि त्या वर बांधणं शक्य नाही, गवताला खाली चिकटलेल्या आहेत. तर ज्या फांदीला फळ नाही त्या फांद्या काढून टाकण्याचा आम्ही प्रयोग करणार आहोत. त्या काढूनच टाकल्या पाहिजेत. हे पाहिजे तर का जमिनीला टेकलेल्या आहेत गवताला आणि वर बांधणंही शक्य नाही. ज्या फांदीला फळ आहे ती फांदी वर ओढून बांधू.
खाली लोंबकळणाऱ्या फांद्या अशा पद्धतीनं बांधाव्या लागत आहेत. हे पहा, बांधत आहेत कर्म कामगार. मित्रांनो, काल मला असं बागेत फिरत असताना मिलीबग किंवा पिठ्या ढेकून झालेल्या एका फळावरती दिसून आलं होतं. आज मी भरपूर शोधलं तुम्हाला दाखवण्यासाठी, परंतु ते काही फळ दिसेना. तर मित्रांनो, मी हे दिसल्यानंतर तुम्हाला मी दाखवून देईन. तर अशा पद्धतीनं prevention is better than cure म्हटल्यासारखं याची लागण भरपूर होण्यापूर्वी आम्ही ही काळजी घेत आहोत. बघूया पुढं औषध फरावं फवारावं लागतं आहे की नाही. ठीक आहे, नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.